नमस्कार, मी Radhika Redkar. आज तुम्हाला आम्ही तरुण असताना ज्या काही गमती केलेल्या होत्या, जे छान काहीतरी वेगवेगळे कार्यक्रम केलेले होते, त्यातलं आम्ही जे नाटक बसवलं होतं त्याची एक गंमत सांगणार आहे. लग्न झाल्यानंतर पहिली 15 वर्ष मी बेलापूर शुगर फॅक्टरी नावाच्या साखर कारखान्याच्या वसाहतीमध्ये राहिलेले होते. तर इथे सुरुवातीला गेल्यानंतर काय झालं की ओळखी वगैरे कोणाच्या नव्हत्या. मग त्या हळूहळू ओळखी झाल्या, मैत्रिणी झाल्या आणि त्यानंतर आमचा एक ग्रुप झाला. मग आम्ही भिशी करणं, एकमेकीच्या घरी हळदी कुंकवाला जाणं, सहभोजन करणं असे कार्यक्रम करायला लागलो आणि त्यामुळे ही मैत्री दाट झाली. मग एकदा काय ठरलं की आपण महिला मंडळासाठी एक नाटक बसवायचं. नाटक बसवायचं म्हणजे हे खूपच सगळ्यांना अशी धाडसाचीच कल्पना वाटली आणि खूपच तर थोडंसं कुतूहल, थोडीशी हुरहुर अशी त्यांना वाटायला लागली, कारण त्यापैकी कोणीच नाटकात काम केलेलं नव्हतं इतक्या आयुष्यामध्ये. तर त्यातल्या त्यात मी वासरात लंगडी काय शहाणी होते, कारण शाळेमध्ये कॉलेजमध्ये मी नाटकामध्ये कामं केलेली होती. मग चला आता वहिनी तुम्ही बसवायचं हे नाटक, ठीक आहे. मग आम्ही पुरुष पात्र विरहित असं एक नाटक ठरवलं. आणखीन ते आम्ही बसवायचं असं योजना केली, पात्र योजना झाली, सगळं झालं आणि मग सुरुवात झाली प्रॅक्टिसला. आता काय होतं, आमचे लग्न होऊन आम्हाला 2 मुलं झाली होती त्या काळामध्ये, कुणाला 2 कुणाला 1 अशी मुलं झालेली होती. तर ती मुलं कुठे ठेवायची, कारण आईविना राहण्यासारखी ती मुलं नव्हती. एखादं पहिलं मूल शाळेमध्ये जाणारं होतं, दुसरं मूल होतं ते कुणाचं 3 वर्षाचं, कुणाचं 2 वर्षाचं. तर त्यामुळे काय झालं की ते मूल आपण आपल्याबरोबरच घ्यायला पाहिजे असं होतं ना, कारण आजीकडे राहील किंवा सगळ्यांच्या घरी आज्या होत्या असंही नव्हतं. त्यामुळे त्या मुलांना घेऊन आम्ही जिमखान्यामध्ये जात होतो. केव्हा जात होतो तर दुपारी 2 ते 5 या काळामध्ये आमची प्रॅक्टिस चालायची. आता 2 ते 5 हीच वेळ का, तर त्या कारखान्यामध्ये ऑफ सीझनला पुरुष लोक सकाळी 8 ते 12, ते नंतर 12 वाजता घरी यायचं, जेवून परत 2 ते 5 या काळामध्ये ते कामाला जात असत कारखान्यामध्ये. मग 2 ते 5 हा सर्वार्थाने योग्य वेळ होती आणि त्यामुळे आम्ही त्यावेळी तिथे जात होतो कामाला, आपलं सॉरी प्रॅक्टिसला. तर जाताना मुलं त्यांना खाऊ घ्यायचा, त्यांचे काय कपडे काही जे असेल ते घेऊन आम्ही जात होतो. प्रॅक्टिस चालायची व्यवस्थित, पण या मुलांचा प्रश्न होता. आता ही मुलं म्हणजे लहानच मुलं होती, ती गप्प कशी बसणार इतका वेळ 2-3 तास. ते मग ती हुंदडायची, खेळायची, कोण पडू नये वगैरे इकडे लक्ष ठेवावं लागायचं. तर ते काम जिचा त्यावेळी पार्ट चालू नसेल त्या बाईंनी एक दोघी ज्या असतील त्यांनी ते करायचं.
या सगळ्या मुलांच्यामध्ये बाकीची बरी खेळायची, पण एक मुलगा इतका व्रात्य होता आणि त्याला तो पाण्याचा भयंकर खेळायला आवडायचा. तर त्याला तिथे जवळ एक नळ होता, त्याला ते बरोबर दिसायचं आणि ते दुडू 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 तिकडे जायचं बिचार पळत पळत, आणि ती जी हे करणारी होती ती मागे पळायची. त्या मुलाला नळ सोडून त्याच्याखाली सचैल स्नान करायचं असायचं आणि त्यांनी जर हे केलं तर आजारी पडला तर त्याची आई आमच्या नाटकातून निघालीच की, कारण बाळ आजारी पडलं तर ती कसं नाटकात काम करणार. त्यामुळे नुसती धावपळ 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 असायची आणि मग त्याला सगळेजणं ओढून काढून, मग तीसुद्धा निम्मं लक्ष तिचं ते बाहेरच असायचं, मूल आपलं काय करतं, मग त्याला घेऊन सांभाळून काहीतरी दुसरं खायला देऊन अशी आमची प्रॅक्टिस सुरू व्हायची. पण मला सांगायला फार अभिमान वाटतो की एवढ्या सगळ्या बोलून आम्हा लेकूरवाळ्यांचं नाटक उत्कृष्ट झालं, सगळ्यांनी खूप टाळ्या वाजवल्या आणि ज्यांनी ते पहिल्यांदाच काम केलं होतं त्यांना अगदी धन्य धन्य झालं. दुसऱ्या एका नाटकाची गंमत आहे ते तर याच्यापेक्षा गमतीदार आहे. नाटक वगैरे ठरलं आमचं, ते अर्थात पुरुष पात्र विरहितच होतं. आणखीन त्या नाटकामध्ये नाटक मीच बसवत होते आणि नाटकामध्ये त्यात मी मोलकरणीची भूमिका करत होते. नाटकाचा दिवस उजाडला. त्याच्या आधी काय होतं की याची सुरुवात अनाऊन्समेंट केली की पसायदान लावायचं आणि मग त्याच्यापुढे नाटकाची सुरुवात करायची आपण. तर त्याप्रमाणे घरी काय होतं, 40 वर्षापूर्वीचा काळ होता, टेप रेकॉर्डरवर ते आम्ही लावत होतो. ते नीट चालते की नाही, नीट टेप रेकॉर्डर आहे की नाही हे बघायसाठी मी बहुतेक रोज एकदा ते दुपारी करून बघायचे की नीट आहे की नाही चालू वगैरे. तर त्यामुळे ते रोज पसायदान लता दिदींचं ऐकायला मिळाल्यामुळे माझं पाठही झालं होतं ते. नाटकाचा दिवस उजाडला, लोक येऊन बसले, खुर्च्यांवर बसले, पडदा अजून काही उघडलेला नव्हता. तर मी ती अनाऊन्समेंट वगैरे केली आणि <clears throat> tape recorder लावला. टेप रेकॉर्डरला पहिल्या 2 ओळी आल्या आणि पुढे टेप रेकॉर्डर जशी काय आमची परीक्षा बघितल्यासारखा बंद जो पडला तो बंदच, तो काही केला खाटखूट करते पण काही तशी फार डोक्यात कल्पनाही नव्हती अमुक करावं तमुक करावं, वेळही नव्हता, कारण लगेच नाटक सुरू करायचं होतं. म्हटलं जीवा अक्षरशः परमेश्वराला नमस्कार केला, आणखीन पुढचं पसायदान म्हणायला सुरुवात केली. पसायदान पूर्ण झालं, अनाऊन्समेंट तर झालेलीच होती, पडदा उघडला आणि मी लुगडं नेसण्यासाठी म्हणून खोलीमध्ये निघून गेले. <clears throat> नऊवारी लुगडं नेसायचं होतं, बाकीचं सगळं झालेलं होतं, पण ह्या सगळ्या धावपळीत मला लुगडं नेसायला वेळच झालेला नव्हता. आणि बांगड्या बिंगड्या घातल्या होत्या वेगवेगळ्या रंगाच्या, मोठं कुंकू लावलेलं होता, जाऊन लुगडं नेसायचं आणि मग माझी एंट्री होती. अर्थात त्याला उशीर होता. नाटक सुरू झालं. मी आत लुगडं नेसती आहे तर फक्त कासोटा घालायचा एवढा राहिला आणि माझ्या कानावर माझ्या एंट्रीच्या आधीचं वाक्य पडलं. अरे देवा, हे काय, अजून मला 10 मिनटं आहेत पुढच्या याला आणि हे कसं काय या बाईने उच्चारलं, मला काही उमगेना. तोपर्यंत ती स्टेजवरची बाई, अहो रुक्मिणीबाई येताय ना, किती हाका मारायचे तुम्हाला, कुठं आहात तुम्ही, एक दळण आणायला गेलात काय आणि किती वेळ कुणाशी बोलत बसलात की, असं करून ती आपली धकवते. मी आले आले वहिनी आले असं म्हणून तो कासोटा कसा बसा खोचला. ते तिथे एक मोकळा डबा, दळणाचा डबा म्हणून ठेवला होता, तो कमरेवर घेतला आणि अक्षरशः विंगमधून धावत एंट्री घेतली आणि बोलायला सुरुवात केली. मग लक्षात आलं की ह्या ज्या बाई आमच्या माझ्या मालकीणबाई झालेल्या होत्या, जो रोल करत होत्या, त्या बाईंनी अख्खी 2 पानं घाबरून खाल्ली होती. समोर ऑडियन्स दिसल्यानंतर त्या एकदम ब्लँक झाल्या. मोठ्या मोठ्या लोकांचं हे होतं, तर हे हौशी कलाकारांचं झालं तर त्याच्यात काही हे नाही. पण मग कसं तरी करून ते मी ते निभावून घेतलं, ते जोडून घेतलं. पुढे आमचं नाटक, आमच्या ते हा गोंधळ झाला हेही कळलं नाही. नाटक सुखरूप पार पडलं आणि सगळ्यांनी अगदी त्याचं कौतुक केलं. तर मला फार आता आठवलं की मजा वाटते की कशा पद्धतीने आपण त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही एन्जॉय करत होतो आणि किती आम्हाला ती धडपड करावी लागत होती, पण तरीसुद्धा आम्हाला कधीही त्याचा कंटाळा किंवा वैताग आला नाही. आम्ही खूप मजा केली. आणि या नाटकाची जर तुम्हाला एकंदरीत कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.